नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे तो म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशीचा. तर आम्ही ना दरवर्षी खूप अशी फुलं आणतो झेंडूची दोन कलरमध्ये आणि ते घरीच हार करतो, कारण की मार्केटमध्ये हार पण खूप महाग असतात आणि त्याच्यामध्ये ना हारामध्ये खूप अशी फुलं पण खराब असतात, त्यामुळे आम्ही घरीच हार बनवतो. आणि दसरा असल्यामुळे तर त्या फुलांना खूप महत्त्व आलेलं असतं झेंडूच्या, आणि ते दिसतात पण बघा ना किती छान. आणि दरवाजाला वगैरे आपण लावलं ना झेंडूच्या फुलांचा हार तर क वातावरण एकदम छान वाटतं आणि दिसायला पण आहे ना आपली चौकट खूप छान वाटते. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी मस्त लवकर उठून आम्ही सर्व देवांचे जे नऊ दिवस आपले देव घटाला बसलेले होते, म्हणजे देवी आईचाच घट बसतो पण बाकीचे देव हे तप करत असतात, त्यामुळे त्यांची त्यांना पण आपल्याला आंघोळ वगैरे घालता येत नाही. आणि आज बघा छान असं मी मस्त हे रात्री बनवलेले हार आम्ही छान असे ना देवाऱ्याला वगैरे घातले, देवपूजा केली, खूप छान वाटतं. आणि दसरा हा हिंदूंचा प्रमुख सण जो भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. हा उत्सव दरवर्षी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी किंवा आयुध पूजा असेही म्हणतात. आणि खूप छान अशी पूजा झाली माझी, तुम्ही बघू शकता. आणि मी ना जो मंगल कलश होता ना त्याला आज पण देवीचं असं रूप दि स्वरूप दिलं आहे. मस्त साडी वगैरे नेसवली, खूप छान वाटतं, कारण की नऊ दिवस आपण सजवत असतो, त्यामुळे आज पण मी सजवले. आणि पूजा वगैरे करून झाल्यावर नैवेद्य करायचा देवी आईला, तो म्हणजे पुरणाचा आ मस्त डाळ अशी शिजत टाकली मी आणि त्याच्यामध्ये ना थोडी हळद टाकायची, त्यामुळे ना पुरण मस्त पिवळं पिवळं दिसतं आणि बघायला पुरणपोळ्या केल्या ना त्या पण एकदम पिवळ्या होतात छान, असं म्हणजे चपातीसारख्या दिसत नाही, पूर्ण पुरणपोळीसारख्याच दिसतात. आणि पुरण ते करता करता आहे ना आमच्या घरी आले हे पाहुणे, ते म्हणजे मी पुरणच करत होती. आणि ह्या ना काकी दरवर्षी येतात आमच्या सोसायटीमध्ये, असं कोणाला सोडत नाही, पण ह्या येतातच दरवर्षी, ह्या दोन, एक आजी आणि ह्या काकी. त्यामुळे मी त्यांना आहे ना ते जोगवा मागतात ना, तर जोगव्यामध्ये पीठ, मीठ, परत हिरव्या मिरच्या, तेल, म्हणजे एक टाईमचं असं जेवण होईल ना असं द्यावं लागतं. तर ते सगळं दिलं आहे त्यांना. पण त्यां त्या बघा दोघीजण आहेत, एकीकडे काळूबाईची परडी आहे आणि दुसरीकडे तुळजाभवानी मातेची परडी आहे, त्यामुळे दोघींना पण वेगवेगळा ताट असं स हे करून दिलेलं मी.
त्याच्यामध्ये जे म्हणजे तेल वगैरे, डाळ, परत दक्षिणा म्हणून दहा रुपये पण ठेवायचे त्या ताटामध्ये आपण. आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा पाय वगैरे पडलो. आमची दीदी पण आली बघा, पाय वगैरे पडलो आणि त्यानंतर त्या गेल्या, कारण की नंतर मग परत मला जेवणाला पण सुरुवात करायची होती. आणि ते गेल्यानंतर मग पुरणपोळ्या करायला घेतल्या मी, कारण की परत मला तयारी करायची होती, आरती वगैरे होती आणि आज मला बाहेर पण जायचं होतं. मी तुम्हाला पुढे सांगेल मला कुठे जायचं होतं ते. आणि बघा छान अशी पुरणपोळी झाली. मी सहसा ना पुरणपोळ्या करत नाही, मला एवढं जमतच नाही. आणि ह्या केल्यात पण याच्यात ना मी थोडा मैदा टाकला आहे. मला बिना मैद्याच्या म्हणजे नुसत्या गव्हाच्या येत नाही पुरणपोळ्या करायला, त्या माझ्या फाटल्याच जातात. त्यामुळे मी मैद्याचा थोडा वापर करते याच्यामध्ये. आणि मी गुळाच्याच पोळ्या करते, काही काही लोकं साखरेच्या करतात. आणि त्या पुरण आहे ना आज त्याचे दिवे पण करतात, म्हणजे देवाची आरती करायची असते ना ती आज पुरणाच्या दिव्यांनीच करायची असते, एकवीस दिव्यांनी. त्यामुळे बघा हे पुरण असं ना ताटाला प्लेट असते ना त्याला असं हे करायचं आहे, गोल करायचं आहे, पूर्ण थोपटायचं आहे आणि त्याच्यामध्ये असे होल पा पाडायचे आहेत बारीक बारीक, म्हणजे दिव्यांचा आकार करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या वाती असतात कापसाच्या, त्या लावायच्यात आणि त्या कापसाच्या वातीला पण तूप लावायचे, नाही तर ते प्रज्वलित होणार नाही. तर अशा प्रकारे बघा. आणि ताट आहे ना कधी पण आरती करायला घेतली ना त्याच्या खाली कपडा वगैरे धरा, नाहीतर चटका लागतो. मी याच्या खाली बघा दुसरं एक ताट घेतलं आहे परातीसारखं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाड रुमाल पण घेऊ शकता त्या प्लेटखाली. आणि आज आहे दसरा, तर त्यामुळे आज सगळीकडे आपट्याची पानं वाटली जातात आणि म्हटलं जातं सोनं घ्या सोन्यासारखे राहा. पण मग सोन्याऐवजी आपट्याचं पान का बरं देतात? कारण पुराणानुसार असं म्हटलं जातं की कोस्य नावाचा मुलगा ऋषी वरंतकडून वेद शिकायचा, म्हणून त्याला गुरुदक्षिणा द्यायची होती. पण गुरु बोलले माझ्यासाठी काही नको. तरी पण तो मुलगा खूप आग्रह करत होता. त्यामुळे त्या त्याच्या आग्रहामुळे त्यांनी सहज त्याच्याकडे चौदा कोटी सुवर्णमुद्रा आणून दे असं सांगितलं. तेव्हा तो मुलगा मोठ्या श्रद्धेने आपल्या दयाळू राजा रघुराजाकडे न गेला. पण तेव्हा राजाकडे पण इतके धन नव्हते. प्रत्येक संकटात प्रजेच्या मदत मदतीला धावून जाणाऱ्या या राजाने त्या मुलाची मागणी पूर्ण करण्यासाठी साक्षात कुबेर देवाकडे मदत मागितली. त्याची ही नम्र विनंती पाहून कुबेर देवाने चक्क सोन्याचा पाऊस पाडला. राजाने त्या सर्व सुवर्णमुद्रा त्या मुलाला दिल्या. तो मुलगाही खूप प्रामाणिक होता. जितक्या त्याला मुद्रा हव्या होत्या, जेवढ्या गरजेच्या होत्या तितक्याच त्याने घेतल्या आणि बाकीचं सगळं सोनं त्याने एका आपट्याच्या झाडाखाली आणून ठेवलं व आजूबाजूच्या प्रजेला लुटायला दिलं. तर तोच दिवस होता दसऱ्याचा आणि तेव्हापासूनच दसऱ्याला आपट्याचं पान सोन्यासारखं मानून एकमेकांना खूप आदराने देण्याची परंपरा सुरू झाली आणि तेव्हापासूनच आपण आजपर्यंत आपट्याची पानं ही सोनं म्हणूनच देतो. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्हाला हा दिवस खूप आवडायचा, कारण की आम्ही सगळे मस्त तयारी करायचो मुलं मुली, आणि एका हातात प्लॅस्टिकची पिशवी असायची, त्याच्यामध्ये खूप सारी आपट्याची पानं असायची आणि प्रत्येकाच्या घरी जायचं सोनं द्यायला आणि बोलायचं सोनं घ्या सोन्यासारखे राहा. खूप छान वाटायचं तेव्हा. आणि तेव्हा प्रत्येकाच्या आई वगैरे असायचे ना तेव्हा आम्हाला खाऊ द्यायचे चॉकलेट किंवा कोणाच्या घरात पुरणपोळी झालेली असायची. पण ते दिवस खरंच खूप छान होते. त्यामुळे आत्ताच्या पिढीला पण आपण हे सगळे संस्कार दिले पाहिजे, त्यांना पण हे अशी परंपरा वगैरे सगळ्या शिकवल्या पाहिजे आपल्या. जर आपण त्यांना शिकवल्या तरच ह्या परंपरा पुढे अशाच चालू राहतील. तर मस्त अशी आमची आज पूजा झाली आहे. मस्त पूर्णाच्या दिव्यांनी आम्ही आरती वगैरे केली आहे पूर्णाच्या दिव्यांनी. आणि हे बघा आमचं छोटंसं बाळ, त्याला पण आरती दिली आहे आणि त्यानंतर मस्त देवी आईला नैवेद्य वगैरे दाखवला आहे. आणि आम्ही पण आता तयारी करणार आहे, कारण की आम्हाला जायचं होतं ते एका कार्यक्रमाला. तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं की मला कुठेतरी बाहेर जायचं आहे. ते म्हणजे माझ्या भावाने ना एक छोटंसं दुकान चालू केलं आहे किराण्याचं. तर अजून सध्या त्यांनी काही आणलं नाही आहे एवढं सामान, पण नुकतंच चालू करणार होता तो. तर त्याला बोललो आम्ही सगळे दसऱ्याला चांगला मुहूर्त आहे, दसऱ्यालाच करूया म्हणून आपण. तसं बघायला गेलं तर सगळेच मुहूर्त चांगले असतात, पण दसरा हा खरंच खूप विशेष मानला जातो. त्यामुळे आजच आम्ही उद्घाटन केलं त्या त्याच्या दुकानाचं. आणि हे बघा आमच्या दीदीने छान अशी रांगोळी काढली आहे आणि जास्त काही सामान आणलं नाही आहे त्याने अजून. हे बघा चॉकलेट, बिस्किटं वगैरे आणि सगळं ठेवणार आहे तो. कांदे, बटाटे, गहू, तांदूळ जे आपल्याला सगळं रोज वापरात येतं त्या सगळ्या गोष्टी ठेवणार आहेत. आणि बरेचसे लोक येऊन गेले, पाया पडून गेले. आम्ही साधीच गणेश पूजाच केली होती, म्हणजे कलश वगैरे मांडून. त्यामुळे जास्त कोणाला एवढं बोलवलं नव्हतं नातेवाईकांना, कारण प्रत्येकाकडे आज दसरा असल्यामुळे काही ना काही कार्यक्रम असतातच. आणि स्वामीरायांकडे एकच मागणं आहे की स्वामीराया माझ्या भावाच्या पाठीमागे असेच कायम उभे राहा, त्याच्या पुढच्या वाटचालीमध्ये त्याच्यासोबत राहा, एवढीच स्वामीरायांकडे माझी प्रार्थना आहे. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.